बातमीपत्राचे प्रायोजक आहे साई सिद्धी पोद्दार learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, आपण पाहत आहोत S K nine Yeola news. Sai Siddhi Poddar learn school येथे विद्यार्थी परिषद शपथविधी सोहळा संपन्न. आधुनिकतेसह गुणवत्तापूर्ण शिक्षण यासाठी येवला तालुक्यात परिचित असलेल्या साई सिद्धी पोद्दार लर्न स्कूल पारेगाव येथे विद्यार्थी परिषद स्थापन करण्यात आली असून या विद्यार्थ्यांचा पदग्रहण शपथविधी सोहळा येवला तालुक्याचे पोलीस निरीक्षक संदीप मांडलिक यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत काकड, सौ प्रियंका काकड, प्रिन्सिपल शीतल महाजन या उपस्थित होत्या. याप्रसंगी पोलीस निरीक्षक महाजन यांनी विद्यार्थ्यांना करिअरविषयी मार्गदर्शन केलं. तसेच स्कूलच्या वतीनं डॉक्टर श्रीकांत काकडे यांनी विद्यार्थ्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इयत्ता पाचवीच्या विद्यार्थिनी अनन्या दराडे, राजनंदिनी मापारी, सिद्धी ठाणगे, प्रांजल पगारे, सिद्धेश वाघ यांनी केले. त्यांना शिक्षिका मुगद्दा गुजराती आणि सुरेखा शेळके यांचं मार्गदर्शन लाभलं. यानंतर विद्यार्थ्यांनी कवायतीचं प्रात्यक्षिक सादर केलं. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी साई सिद्धी पोद्दार लर्न स्कूलतर्फे नेहमीच वेगवेगळे उपक्रम हाती घेतले जातात. याबद्दल पालकांनी शाळेचे आभार मानले. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.